येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाची मतमोजणीला सुरुवात झाली असून सुरुवातीला पोस्टल मतदानामध्ये छगन भुजबळ यांनी आघाडी मारली असून यावेळी मतमोजणी ही 14 टेबलवर होणार असून एकूण 24 फेऱ्या होणार आहेत. 2,49,200 मतदारांची मतमोजणी यावेळी येवला येथील पैठणी क्लस्टर गोडाऊनमध्ये होत असून दुपारपर्यंत कोण उमेदवार विजयी होते याचे चित्र स्पष्ट होणार आहे.